मराठा समाजाला शिंदेंनी 10% आरक्षण दिलं, मराठा समाजासाठी शक्य तितकी कामं केली असं विधान Dada Bhuse यांनी केलेलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलेल्या वक्तव्यानंतर Dada Bhuse यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे. मराठा तरुणांना 15 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज दिलं असं देखील Dada Bhuse यांनी सांगितलंय.
एकंदरीत मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे. पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी महाराष्ट्रात.
नाही, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं, तुम्ही त्यांच्या समोर जाऊन बोललेलात की.
तो झाला आता विषय, कळलं का? या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. CST station असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत.
तो
त्याचा फटका जो आहे तो आरक्षणाचा या मुंबईकरांना.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
आपल्याला कायद्याच्या न्यायालयाच्या चौकटीतनं आपल्याला मार्गक्रमण करावं लागेल. त्या पद्धतीने त्याही काळामध्ये प्रयत्न केले गेलेले आहेत आणि आताही केले जात आहेत.
नाही नाही, पण थेट प्रश्न असा आहे की ओबीसी मधून खरं आरक्षण मराठ्यांना द्यायचं की नाही?
या संदर्भामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्पष्ट भूमिका आपल्या सर्वांच्या माध्यमातून समोर ठेवलेली आहे की मराठा समाजामध्ये ज्यांना या गोष्टींची आवश्यकता आहे त्यांना ते मिळालंच पाहिजे, याबद्दल कोणाचंच दुमत असता कामा नये, परंतु ते देत असताना इतर कोणावरही अन्याय होणार नाही ही भूमिका स्पष्ट केलेली आहे.
Zee 24.